अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने अतिरिक्त जिल्हा कार्यालय शिर्डी यांना कॉम्रेड प्राध्यापक LM Dange, Akhil Bharatiya Kisan Sabha जिल्हा अध्यक्ष अहमदनगर यांच्या नेतृत्वाखाली खालील मागण्याचे निवेदन देण्यात आले आहे. जातनिहाय जनगणना करावी. शिक्षण व नोकरीत 50% आरक्षण मर्यादा उठवावी. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू कराव्यात. लागू उत्पादन खर्च अधिक 50% नफा धरून पिकांसाठी हमीभाव कायदा करावा. शेतकरी शेतमजूर यांना मासिक 9,000 रुपये पेन्शन कायदा लागू करावा. नवीन शैक्षणिक धोरण रद्द करावे. कमी संख्येच्या शाळा बंद करू नयेत. गैरव्यवहार व भ्रष्टाचार यांना आळा घालावा. गाईच्या दुधाकरिता 40 रुपये व म्हशीच्या दुधाकरिता 60 रुपये भाव द्यावा. यासह इतरही मागण्या या निवेदनामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्ष राहता तालुका सेक्रेटरी कॉम्रेड सुरेश पानसरे, कानिफनाथ तांबे, किसान सभा राहता तालुका अध्यक्ष कॉम्रेड पांडुरंग शिंदे, स्वातंत्र्य सैनिक केंद्रीय समिती नवी दिल्ली, कॉम्रेड श्रीधर अधिक, शेतकरी शेतमजूर संघटना अध्यक्ष अहमदनगर, कॉम्रेड बाबासाहेब त्रिभुवन, राहता तालुका सह सेक्रेटरी अखिल भारतीय किसान सभा, कॉम्रेड बाबा शेख, सेक्रेटरी असंघटित कामगार, कॉम्रेड पंडितराव कडू, उपाध्यक्ष राहता तालुका, कॉम्रेड अमित निकाळे, सेक्रेटरी राहता तालुका आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. बाबा 0101 करिता कपिल चोखर, शिर्डी.